मुंबई-अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी maharashtraमध्ये बीकेसी ते शिळफाटा दरम्यान बांधण्यात येणाऱ्या 21 किलोमीटर बोगद्यापैकी जवळपास 1 किलोमीटर बोगद्याच्या भुयारीकरणाचं काम पूर्ण झालं आहे. बीकेसी ते शिळफाटा दरम्यान बोगद्याच्या भुयारीकरणाचं काम सुरू आहे. यामध्ये भारतातील पहिला समुद्राखालील 7 किलोमीटर लांबीचा बोगदा ठाणे खाडीतून जाणार आहे. पाहूया आजच्या व्हिडिओतून मुंबई-अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पातील बोगद्यांच्या maharashtraतील कामांची सद्यस्थिती काय आणि अदित पोर्टल नेमका काय आहे. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. भारतातील पहिली bullet train मुंबई ते ahmedabad या मार्गावर धावणार आहे. देशातील पहिल्या bullet train मार्गाचं काम अतिशय वेगानं सुरू आहे. ahmedabad ते मुंबई दरम्यान 12 हायस्पीड स्थानकं उभारण्यात येणार आहेत. maharashtraत मुंबई, ठाणे, विरार आणि बोईसर ही स्थानके बांधली जाणार आहेत. मुंबईतील बीकेसी हे या मार्गातील एकमेव भूमिगत स्थानक आहे. त्यानंतर ठाणे, विरार आणि बोईसर मार्गे bullet train maharashtraतून गुजरातच्या दिशेने धाव घेते. बीकेसी स्थानक ते शिळफाटा दरम्यान 21 किलोमीटर लांबीचा बोगदा बांधण्यात येणार आहे. यामध्ये 7 किलोमीटर लांबीचा भारतातील पहिला भूमिगत समुद्राखालील बोगदा बांधण्यात येतोय. आता पाहूयात हे आव्हानात्मक काम नेमकं कसं पार पडेल. या बोगद्याच्या 21 किलोमीटर पैकी 16 किलोमीटर बोगदा हा tunnel बोरिंग मशीनद्वारे, तर उर्वरित 5 किलोमीटर बोगदा हा न्यू ऑस्ट्रियन टनलिंग मेथड म्हणजेच NATM द्वारे बांधण्यात येईल. मुंबईत भूगर्भीय परिस्थिती आणि बाह्य वातावरण यानुसार इतर भूमिगत मेट्रो रेल्वे आणि रस्ते प्रकल्पांची बांधकाम देखील याच पद्धती वापरून करण्यात आली आहेत. bullet train प्रकल्पातील भूमिगत मार्गिकेच्या कामासाठी 3 शाफ्ट घेण्यात आलेत. बीकेसी, विक्रोळी आणि सावली येथे निर्माणाधीन 3 शाफ्टमुळे TBMच्या माध्यमातून 16 किलोमीटर लांबीचा बोगदा बांधणं शक्य होणार आहे. हे शाफ्ट बोगद्याच्या खोदकामासाठी tunnel बोरिंग मशीन म्हणजेच TBM खाली उतरवण्यासाठी मदत करतील. मुंबईत बीकेसी स्थानकाच्या बांधकाम स्थळी पहिला शाफ्ट आहे. त्याची खोली 36 मीटर असून या शाफ्टचं 100% सेकंड पायलिंगचं काम पूर्ण झालंय. दुसरा शाफ्ट विक्रोळीत असून त्याची खोली 56 मीटर इतकी आहे. याचं देखील सेकंड पायलिंगचं 100% काम पूर्ण झालंय. तर आज मितीस या शाफ्टसाठी 92% खोदकाम देखील पूर्ण झालंय. घनसोलीजवळ सावली येथे तिसरा शाफ्ट आहे. याची खोली 39 मीटर असून याचं देखील 100% खोदकाम पूर्ण झालं आहे. या शाफ्टमुळे या वर्षाच्या अखेरीस पहिलं tunnel बोरिंग मशीन खाली उतरवण्यास उपलब्ध होणार आहे. शिळफाटा हे या बोगद्याचं शेवटचं टोक आहे आणि NATMचं देखील शेवटचं टोक आहे. आता पाहूयात या 3 शाफ्ट व्यतिरिक्त आणखी एक अतिरिक्त बोगदा बांधण्यात येणार आहे, तो म्हणजे एडिट पोर्टल. हा नेमका काय आहे?
मुंबई-अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी घनसोली येथे 394 मीटर लांबीचा ॲडिशनल ड्रिव्हन इंटरमिडिएट बोगदा म्हणजेच आदित पोर्टल याचं खोदकाम करण्यात आलंय. यामुळे महाराष्ट्रातील बीकेसी ते शिळफाटा दरम्यानच्या 21 किलोमीटर लांबीच्या बोगद्याच्या बांधकामांना गती मिळणार आहे. 394 मीटर लांबीचा हा ॲडिशनल ड्रिव्हन इंटरमिडिएट बोगदा 6 महिन्यांच्या विक्रमी वेळेत पूर्ण झाला आहे. यामुळे शिळफाटा व्यतिरिक्त खोदकामासाठी 2 अतिरिक्त NATM फेजची सोय झाली आहे. या अतिरिक्त प्रवेशामुळे 700 मीटरहून अधिक भुयारी काम देखील पूर्ण झालंय. एडिट पोर्टलमुळे मुख्य खोदकाम सुरू झाल्यावर ऑपरेशन दरम्यान मुख्य बोगद्यात थेट वाहनांना प्रवेश मिळेल आणि आपत्कालीन परिस्थितीत स्थलांतर प्रक्रियेसाठी हा बोगदा वापरला जाऊ शकतो. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha MTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.